नमस्कार, आदाब. 7 News 24मध्ये आपलं स्वागत आहे. HM सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हुसेन मौला बागवान उर्फ HM यांच्या वाढदिवसानिमित्त मित्र परिवारातर्फे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा सत्कार रेवणसिद्ध कलशेट्टी मित्र परिवार व सुलेमान चामाकोरा, चांद दखने, निसार बेलमे, अनीसभाई शेख, लाडजी नदाफ, महबूब हुग्गे या सर्वांच्यातर्फे करण्यात आला व सर्व तसेच या भागातील सर्व मित्र परिवार तसेच या भागातील नागरिक उपस्थित होते व तसेच या सर्वांचे हुसेन मौला बागवान उर्फ HM यांनी आभार मानले.
DJ Asif SK K K K.
चलो, मौला भाई के लिए एक राय अच्छी इधर आले वो बात. आज सोलापूर शहरातील मित्रनगर, शेळगी भाग या परिसरातील सामाजिक क्षेत्रात आणि विविध लोकांच्या समस्येला, अडचणीला धावून देणारं एक नेतृत्व, ज्यांना प्रेमानं HM म्हणतो, आमचे मोठे बंधू समान हुसेनभाई बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमचे मोठे बंधू अनिसभाई शेख मित्र परिवार करून आज त्यांचा एक पारिवारिक सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे बंधू HM यांचं कार्य हे कौतुकस्पद आहे. अत्यंत असं नाव घेणं एवढं कमवलेलं आहे की त्यांनी कामामधून सामाजिक क्षेत्रात कुठल्याही लोकांच्या अडचणीला ते मार्गदर्शन करतात. वेळ आली तर त्यांच्या मदतीला धावून देणारं हे नेतृत्व आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना भविष्यात त्यांचे जे नेतृत्व आहे ते नेतृत्व त्यांना मानते आमचे HM महेशअण्णा कोटे यांच्या मार्फत आणि लोकांच्या आशीर्वादानं ते नक्कीच महापालिकेत पोहोचतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ईश्वर अल्लाह त्यांना त्यांच्या आयुष्यात प्रगती आणि निरोगी आयुष्य त्यांना घडो हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांच्या मनातील इच्छा एकच आहे की भावी नगरसेवक HM भाई.
20 मे 2024, वार सोमवार रोजी आमचे बंधू HM हुसेनभाई बागवान यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले आमचे अनिसभाई रेवन आणि आमचे रियाजभाई मोईन, सुलेमान शामापुरा, मौलाभाई शेख या विविध बंधूंनी आमचे हुसेनभाई यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेले आहेत. त्यानिमित्त हुसेनभाई यांचा कार्य मित्रनगर भागात मोठं आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये त्यांनी त्यांचं समाजकार्य फार मोठं आहे. शहर उत्तर 248 विधानसभा भागामध्ये लोकांना मोठ्या प्रमाणात त्यांनी मदत केलेली आहे. त्यानिमित्त त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार समारंभ झाला आणि त्यांना पुढील मी भावी नगरसेवकसाठी शुभेच्छा देतो आणि आमचे HM भाई सोलापूर महानगरपालिकेशिवाय गेल्याशिवाय राहणार नाही.